नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मंत्री छगन भुजबळ यांच्या नेतृत्वाखालील बीडमधील एल्गार मेळावा रद्द करण्यात आला आहे. मेळावा स्थगित करण्यात आला असून अनिश्चित काळासाठी पुढे ढकलण्यात आला आहे. या संदर्भात स्वतः ओबीसी नेते मंत्री छगन भुजबळ यांनी माहिती दिली. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद आणि सकल ओबीसी समाज यांच्याकडून मंत्री छगन भुजबळ यांच्या नेतृत्वाखालील बीड शहरात छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगणावरती अठ्ठावीस सप्टेंबर रोजी मेळावा होणार होता. ओबीसी समाजाच्या न्याय हक्कासाठी धन छगन भुजबळ यांची महाएल्गार सभा होती, परंतु आता मंत्री छगन भुजबळांनी हा मेळावा स्थगित केल्याची माहिती मिळते. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे यासाठी राज्य सरकारने हैदराबाद गॅजेट लागू केला. शासनाच्या या निर्णयाला मंत्री छगन भुजबळांनी विरोध करत आव्हान केलंय. त्यांचाच एक भाग म्हणून हा मेळावा आयोजित करण्यात आला होता, परंतु राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे आणि विशेषतः बीड जिल्ह्यामध्ये झालेले अतिवृष्टी व शेतकऱ्यांच्या प्रचंड नुकसानामुळे हा मेळावा पुढे ढकलण्यात आला असून त्या मेळाव्याची तारीख लवकरच जाहीर करण्यात येईल अशी माहिती भुजबळांनी दिली. आणि बरोबरच छगन भुजबळ म्हणालेत की गावागावातून अनेक कार्यकर्ते या मेळाव्याची जनजागृती केली गेली आठ दिवसापासून करत होते, पण महासभेत आपण सरकारने दोन सप्टेंबरला जो जी आर काढला त्यातून कसे आणि ओबीसीचे नुकसान होते, तो जी आर कसा संविधानाच्या विरोधात आहे, त्यातील शब्दरचना कशी चुकली आहे, ओबीसीवर अन्याय करणारी आहे, या सगळ्या गोष्टी आपण या मेळाव्यातून सांगणार होतो. भुजबळ म्हणालेत की विनम्रपणे कळवतो की गेल्या दहा पंधरा दिवसापासून महाराष्ट्रात पावसाचे थैमान सुरू आहे. अनेक ठिकाणी महापूर आला आहे, शेत गुरढोर वाहून गेले आहेत, शेतकरी संकटात आहे, अनेक जण मृत्युमुखी पडले आहेत. तर बीड शहरात सुद्धा प्रचंड पाऊस पडला. आपण महासभेसाठी वॉटरप्रूफ मंडपही उभारला होता, परंतु मंडपात गुडघ्या इतकं पाणी असून अशी माहिती तेथील कार्यकर्त्यांनी सुभाष राऊत यांनी कळवली आहे. त्यामुळे सध्या स्थिती हा मेळावा आपण पुढे ढकललाय, पण पावसाचा जोर कमी झाल्यावर मेळावा नक्कीच घेऊ असंही भुजबळांनी म्हटलंय. तोपर्यंत सर्व कार्यकर्ते कार्यकर्त्यांना विनंती आहे की अतिवृष्टीमुळे जे शेतकरी अडचणीत आले आहे त्यांची मदत करा, त्यांच्यासाठी प्रयत्नाची त्यांच्यासाठी मदतीची हाक द्या आणि शेवटी शेतकरी जगला तर आपण जगू असंही भुजबळ यांनी म्हटलंय. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.